अ, माझं नाव किरण बाबासाहेब खुरुंगळे. अ, मी व माझी आई अ, मंगळवारी अ, चुलत्याचे कार्यक्रम होते उकडगावला, तिथे गेले होते. त्या टायमिंगला मला ताण लागली म्हणून मी पाण्याची बॉटल आणायला गेलो दुकानला. दुकान पाण्याची बॉटल घेऊन आलतो, फोन आलतो म्हणून झाडाखाली उभं होतो फोनवर बोलत पाणी पेत. त्यावेळी मागणं चौघा जणांनी येऊन मला हाताला दोघ दोघांनी मला बेल्टने हाणलं, दोघांनी मला धरलं व असे मला बेदम मारहाण केली चौघांनी मिळून. तिथनं पुढे मला अ, तिथल्या उकडगाव गावातील ग्रामस्थ तिघं चौघांनी येऊन ती सोडवासोडवी केली. तिथनं मी निसटून पळत पळत जाऊन कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊन पोचलो. तरी ते माझ्या मागं पळत पळत येऊन मला हाणत अ, कार्यक्रमाच्या ठिकाणी सुद्धा येऊन मला बेदम मारहाण केली. अ, तरी अ, मी ही सर्व सर्व घटना प- पांगरी पोलीस स्टेशन येथे अ, तक्रार दिलेली आहे. व त्यांनी मला जाताना चौघ जणांनी म्हणलेले आहे की मला आता हुकलाय, परत गावला बिवला तर तुला मारणार अचूक म्हणले ती. मग पांगरी पोलीस स्टेशन यांना मला एवढी विनंती आहे की लवकरात लवकर मला न्याय मिळावा, लवकर त्यांना शिक्षा भेटावी, लवकर त्यांच्यावर कारवाई करा, ही विनंती आहे.
आसुरबा विष्णू मुंडे, राणा रुकडगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
हां. हां. हां.
या व्यक्तीला मारताना मी समक्ष साक्षीदार तिथं आहे.
ह्या व्यक्तीला तुम्ही वाचवलं?
हम्म. हम्म.
बरं
या व्यक्तीला मारताना मी साक्षीदार तिथं आहे.
बरं, तुम्ही बोला का?
सगळे आम्ही जेवाय होतो.
बोला की. नाव काय?
लिंबा मुंडे.
हां.
ह्या आमच्या बाच्यानं पत्नीनं स्वतःला मी त्याजवळ बघितलं तर आम्ही ती वरडलो, आम्ही पळत गेलो, ती पळून गेली.
हां.
तिघ जण बेल्टनं मारीत होती.
हां.
स्वतः बघितलं तुम्ही मोती खानात.
बरं बरं.
हा.
येणेश्वरी मंदिर
हां.
हा.
तिथं ती मारित होती ह्याला.
हां.
आम्ही वाचवायचा प्रयत्न केला, ह्याला वाचविलं आणि तिथून ती माघारी गेली.
हां. चौघं पळून गेली.
हा, तिघ जण मोटरसायकल होते.
ठीक.
धन्यवाद.
धन्यवाद.